गुरुदत्ता तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. दिगंबरा तू माय मी ले.
बघा, भगवंताला तुमची दया येईल. ती आई आहे, जगाचा बाप आहे, परमेश्वर आहे तो. तो तुमच्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाहीये. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. बघा, प्रचंड प्रमाणामध्ये तुमच्या जीवनामध्ये आनंद नाही आला तर बोला औदुंबरा औदुंबरा स्वामी नृसिंह सरस्वती औदुंबरा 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 स्वामी नृसिंह सरस्वती औदुंबरा दिगंबरा दिगंबरा स्वामी नृसिंह सरस्वती दिगंबरा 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 स्वामी नृसिंह सरस्वती दिगंबरा स्वामी नृसिंह सरस्वती दिगंबरा स्वामी नृसिंह सरस्वती दिगंबरा स्वामी नृसिंह सरस्वती दिगंबरा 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 स्वामी नृसिंह सरस्वती दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त. ओम नम शिवाय. श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार, shree swami samarth. बघा, आता जीवनामध्ये प्रत्येकाच्या इच्छा आहेत आणि त्या इच्छा आपण पूर्ण करण्यासाठी आपण अख्खं आयुष्य आपलं पणाला लावतो, पण त्या इच्छा आपल्या इच्छाच बनून राहतात. मी तुम्हाला सांगेन की त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी काही ना काहीतरी आडकाठी आपल्या जीवनामध्ये येत असते. कधी आपलं प्रारब्ध खराब असतं, कधी आपल्या मागे दोष लागलेले असतात, कधी आपल्याला कुणाचे शाप लागलेले असतात, तळतळाट लागलेले असते, कधी कुणाचं तरी आपल्याला काही ना काहीतरी देणं लागत असतं किंवा कधी कुणीतरी आपल्यावर काहीतरी केलेलं असतं. मग या सर्वातून आपल्याला बाहेर पडायचंय, जर आपल्याला प्रगतीपथावर जायचंय तर निश्चितच मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही दत्त जयंतीपर्यंत दादाने सांगितलेले शब्द ध्यानात ठेवा आणि फक्त पाच मिनिटं रोज काढा. बघा, जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाहीये. आजपर्यंत तुम्ही खूप असे उपाय पाहिले असतील, त्यातून तुम्हाला रिझल्ट आला नसेल, पण पाच मिनिटाचं हे दत्त जयंतीपर्यंत जर तुम्ही काम रोज डेली करताय तर निश्चित सांगतो, कोणतीही कठीणातली कठीण तुमची इच्छा असेल, ती इच्छा पूर्ण होत नसेल, ती इच्छा पूर्ण होईल. नाही झाली तर बोला, आणि जरी तुमची इच्छा नाही पूर्ण झाली तर हरू नका. येणाऱ्या काही दिवसामध्येच दत्ताई तुमची ती इच्छा पूर्ण करेन. कारण दत्ताई सगळ्यांची परीक्षा घेत असते आणि पाहत असती की हा किती मजबूत आहे, हा किती स्ट्रॉंग आहे, हा किती माझं नाव घेईल, हा मला किती विनंती करेल, हे भगवंत बघत असतात. कुणाला तर सहज प्राप्त होतं, पण कुणाला दगड फोडून सुद्धा काही मिळत नाहीये. म्हणून तुम्हाला सांगतो की विश्वास ठेवा, कारण दगड फोडतोय आपण, पण आपल्याला त्या दगडामध्ये काय आहे याच्यावर विश्वास नसतो. विश्वास ठेवला तर सगळ्या गोष्टी तुम्हाला प्राप्त होतील, हे शुअरली शंभर टक्के मी तुम्हाला सांगतोय. तर व्हिडिओ खूप मोठा बनवत नाहीये, फक्त ही माहिती आवडली तर नक्की अनेक लोकांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त टाका आणि चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. दादावर तुमचं प्रेम असंच राहू द्या. तर अनेक लोकांना आज इच्छा पूर्ण करायच्यात. तुम्ही सगळेजण आतुरतेनं पाहताय की दादा काय सांगणार आहे. बघा, मी कुणालाही काहीही एक सजेस्ट करत नाहीये की गुरुचरित्र पारायण तुम्ही केलं पाहिजे, तुम्ही अमकं अमकं होम हवन तुमच्या घरामध्ये केलं पाहिजे, तुम्ही एवढी एवढी जप संख्या, एवढ्या एवढ्या माळा रोज तुम्ही जपल्या पाहिजेत. मी तुम्हाला सांगतो, तुमचा दादा कुठेही जातो मुखामध्ये दत्त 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 श्री गुरुदेव दत्त नामस्मरण चालू असतं. बघा, दादावर कोणतंही संकट येत नाहीये. संकट आलं ना तिथूनच महाराज त्याला परत पाठवतात. हे स्व अनुभवातून मी तुम्हाला सांगतोय. मग तुमच्याही जीवनामध्ये पावला पावलावर जर तुम्हाला अनुभव घ्यायचा आहे तर आजपासून दादाने सांगितलेले शब्द कानामध्ये आणि हृदयामध्ये तुम्ही साठवून ठेवायला पाहिजे. बघा, आता दत्त जयंतीपर्यंत तुमची इच्छा पूर्ण करायची तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्हाला कोणत्याही दिवशी दत्त मंदिरामध्ये जायचंय. दत्त मंदिरामध्ये गेल्यानंतर एक अखंड असा नारळ घ्या. नारळ घेतल्यानंतर दत्त आईच्या चरणापाशी ठेवा. चरणापाशी ठेवल्यानंतर दत्त आईला म्हणा, हे दत्त आई, हे दत्त नारायणा, हे प्रभू, मी तुमचा दास आहे, मी तुमचं बाळ आहे, मी तुमचं लेकरू आहे. भगवंता कृपा कर ना, भगवंता कृपा कर ना, मी सगळं सोडून मी तुझ्याकडे आलेलो आहे. मला माहित आहे माझे लाड माझी आई म्हणजे तूच पूर्ण करशील. लक्षात ठेव की आज मला दुःख देतोयस, पण निश्चित मला माहित आहे की माझे पूर्वसंचित कर्म खराब आहेत, म्हणून मला प्रारब्धाच्या खेळामध्ये अडकायला लागतंय. पण मी तुझं आता बोट धरलेलं आहे आणि हे बोट मी तुझं कधीही सोडणार नाहीये आणि तूही कधी माझं बोट सोडू नको. मला तुझ्या नामाची गोडी लागू दे, मी तुझ्यामध्ये आणि तू माझ्यामध्ये राहा. भगवंता, एकच विनंती आहे की तुझ्यापासून मला कधीही दूर करू नको, एवढं फक्त बोला. आणि ज्या वेदना हृदयात आजपर्यंत साठवून ठेवलेल्या आहेत, जी जो जो त्रास तुम्हाला या जीवनामध्ये झालेला आहे तो ढसा ढसा रडून भगवंतापाशी बोला. बघा भगवंताला तुमची दया येईल. ती आई आहे, जगाचा बाप आहे, परमेश्वर आहे तो. तो तुमच्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाहीये. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. बघा प्रचंड प्रमाणामध्ये तुमच्या जीवनामध्ये आनंद नाही आला तर बोला. फक्त रोज महाराजांचं झोपण्यापूर्वी दत्त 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 श्री गुरुदेव दत्त नामस्मरण करा. बघा आत्मा मन नंदामध्ये राचाल. तुमचा दादा पहिल्यापासून म्हणतो मी फकीर आहे, कुणाचं पैसे घेऊन काय करू, सगळं मातीमध्येच राहणार आहे, तिथंच ठेवून जाणार आहे. फक्त मला दत्ताईच कार्य करायचंय आणि त्या दत्त नगरीमध्ये जायचंय. मला एकट्याला नाहीये तर तुम्हा सगळ्यांना तिथं घेऊन जायचंय. एवढी कळकळ मनामध्ये आहे म्हणून तुम्हाला मार्ग सांगितलेला आहे. ज्यांना पटेल त्यांनी निश्चितच करा, ज्यांना नाही आवडलं त्यांनी व्हिडिओला डिसलाईक केलं तरी चालेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.